तर हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आत्ता जस्ट उठली आहे. आज खूप थंडी पडली आहे आमच्या इकडे, पाहू शकताय, खूप म्हणजे खूपच थंडी आहे आणि त्यामुळं मग लवकर काही उठणं वगैरे झालेलं नाही. तर आत्ता उठले कारण आज जायचं आहे थोडंसं बाहेर. बाहेर कुठे हे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आत्ता सहा वाजलेत, सहा वाजलेत तरीसुद्धा एवढी थंडी आहे ना, खूपच थंडी पडली. मधली थोडीशी कामं करून आज आपल्याला थोडं मला आज बाहेर जायचं आहे. तर कुठे तर ते पुढं तुम्हाला ब्लॉगमध्ये तर कंटिन्यू बघायला मिळेल. अजून फ्रेश वगैरे होऊन रात्रीचीच इकडं सर्व भांडी वगैरे क्लीन, वट्टा वगैरे क्लीन करून घेतलेला होता, पाहू शकताय. तर आता उठले आणि उठल्यानंतर मग आता फ्रेश वगैरे होते, दार वगैरे झाडणं वगैरे करून घेईल आणि त्यानंतर लगेच आठ वाजता लगेच बाहेर जाण्यासाठी निघायचे. सहा वाजलेत, दोन तासामध्ये सर्व काम स्वयंपाक वगैरे करून लगेच बाहेर जाण्यासाठी निघणार आहे. तर पुढे ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मी कुठे जाते काय, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग सगळी सगळे व्यवस्थित काम वगैरे करून घेते, स्वयंपाक करून घेते, मग भेटते तुम्हाला बाहेर जाताना.
इथे पूजा वगैरे करून घेतली. देवाची पूजा वगैरे करून घेतल्यानंतर पाहू शकता, नंतर लगेच स्वयंपाकाला घेतलं, कारण लवकर लवकर बाहेर जायचं आहे म्हणून म्हटल्यानंतर कामही लवकर लवकर का करावी लागतात. किचन ओट्यावरची सर्व भांडे वगैरे लावून घेतली आणि इथं पीठ मळायला पाणी घेतलं. भाजी होती तोपर्यंत पीठ मळून घेते, कारण पीठ जर भिजलं तर चपात्या खूप व्यवस्थित होतात. त्यामुळे पीठ मळून घेतलं आणि भिजायला ठेवलं आणि एकीकडे लगेच बटाटे वगैरे सोलून ते चिरून घेतले भाजीसाठी आणि एकीकडे चहाला पण ठेवलेलं होतं. चहा होतोय तोपर्यंत बटाट्याच्या भाजीला मी इकडं फोडणी दिलेली होती आणि भाजी पण माझी बनली. भाजी बनल्यानंतर लगेचच मी चहा ओतून घेतला. चहा ओतते तोपर्यंतच लगेच गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवण्यासाठी आणला, कारण लवकर लवकर काम करायची होती आज, त्यामुळे चहा पण घेतला आणि लगेच चपात्या लाटायला घेतल्या. लगेच चपात्या वगैरे करून घेतले, कारण मुलाचा डब्बा लवकर लागतो आणि तो बनवायचा होता. चपाती वगैरे झाल्यानंतर लगेच बसमध्ये बसून आम्ही निघालो आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे, तर मी मा जाणार होते आज माझ्या माहेरी. तर आज माझ्या माहेरी आईच्या इथे शिवरात्रीची पूजा होती आणि आज शिवरात्रीची पूजा तिची शिवरात्रीची पूजा तिची घ तिच्या घरी करण्यात येणार होती. त्यामुळे त्या पूजेला मला बसायचं होतं अभिषेकासाठी, म्हणून मी लवकर लवकर काम करून निघाली. तर आता मी जात आहे माझ्या आईकडे. तर पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये ही शिवरात्र पूजा कशी असते किंवा ते शिवरात्र पूजेला रुद्र वगैरे कशा प्रकारे म्हणतात ते सर्व काही या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मी बसमध्ये बसलेली होती आणि मी येऊन पोहोचले. त्यानंतर मी स्टँडला बस थांबली व मी उतरले. उतरल्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर मी दुसरं काही शूट घेतलेलं नाही, डायरेक्ट मी रुद्रपूजेचाच व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथं पूजा वगैरे मांडून ठेवलेली होती, पाहू शकताय किती सुंदर अशी पूजा इथं मांडलेली होती. तर ही आहे रुद्रपूजा म्हणतात यांना याला.
आईच्या इथे अकरा शिवरात्रीला प्रत्येकाच्या घरी रुद्रपूजा केली जाते. या महिन्यातली ही शिवरात्र आईच्या घरी रुद्रपूजा केली जाते. त्यामुळे इथे वीरभद्रेश्वर महिला रुद्र रुद्र महिला मंडळ आहे आणि ते वीरभद्रेश्वर रुद्र महिला मंडळ इथे रुद्राभिषेक करण्यासाठी सर्वजण आलेले होते. खूप छान प्रकारे रुद्र म्हणतात आणि ते तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. तर इथं शंकर पार्वतीचा फोटो, त्यानंतर खाली लक्ष्मीचा फोटो, अशा प्रकारची इथं रुद्रपूजा मांडण्यात आलेली होती. पूजेला मीच बसणार होते म्हणून मी बसले होते. आणि आता त्यानंतर इथं आम्ही रुद्र चालू करणार होतो. इथं थोडंसं गप्पा गोष्टी चालू होत्या सगळ्यांच्या. खूप दिवसांनी भेटल्यानंतर कसं असतं ना, सर्वजण गप्पा गोष्टी करतातच. तर रुद्र चालू होण्याच्या अगोदर इथं गप्पा गोष्टी चालू झाल्या आणि त्यानंतर मग रुद्र चालू झालं. तर रुद्र चालू असताना सुरुवातीला संकल्प सोडला जातो. तर हा संकल्प सोडण्यासाठी इथं मी हातावरती तांदूळ वगैरे घेतलेले होते आणि संकल्प पूजा चालू होती. संकल्प पूजा झाल्यानंतर लगेच गणपतीची पूजा, विड्याची पूजा करून घेती घेतली जाते आणि त्यानंतर घरचा देव व महादेव यांना गळ गळती म्हणजेच पाण्याची धार जी असते ते कंटिन्यू चालू ठेवून अकरा रुद्र अकरा अध्याय रुद्रांचे होईपर्यंत ते पाण्याची धार तशीच त्या पिंडीवरती चालू ठेवतात. तर अशा प्रकारचं काहीतरी रुद्रपूजा आज आईच्या घरी होती, त्यामुळे मी इथं आलेली होती. तर पाहू शकताय खूप सुंदर, खूपच छान असं मला वाटत होतं, कारण पूजाही खूप छान मांडलेली मांडली गेलेली होती आणि त्यानंतर रुद्रही खूप छान इथं म्हणणार होते. तर मी इथं ना आता कल कलशाची पूजा करून घेणार होते. पाहू शकताय मी इथं करत आहे आता कलशाची पूजा. तर पुढे तुम्ही बघा रुद्र कसे म्हणतात. मी तुम सर्व काही व्हिडिओमध्ये तुम्हाला
गच्छ आह्वयामि आह्वायितो भव, स्थापयामि स्थापितो भव, सन्निहितो भव, सन्मुखो भव, अवकुण्ठितो भव, वरदो भव इति षण्मुद्रा प्रदर्शा. श्री महागणाधिपतये नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि, आह्वयामि रत्नसिंहासन समर्पयामि, पादयो पाद्यं पाद्यं समर्पयामि, हस्तयो अर्घ्यम अर्घ्यं समर्पयामि, मुखाम्बुजे आचमनीयं समर्पयामि.
श्री महागणा
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्रेयश्च मे वशश्च मे. नागेश्वर भगवान की जय, रेणुका माता की जय. हर ओम. अग्निच मा इंद्रच मे सोमच मा इंद्रच मा सविताच मा इंद्रच मे सरस्वतीच मा इंद्रच मे पूषाच मा दाता पुरस्तात् मुदाचार शुक्र प्रविधान प्रशस्त तमेव विद्वान भवति. शिवाला नीलकंठ नाम ज्याला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला. योगी म्हणून पूजती शंभो महादेवाला, शंभो महादेवाला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, हो नीलकंठ नाम ज्याला. गंगेचा ओघ आला, जटे निजला, पावन केले जगाला, हो पावन केले जगाला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, हो नीलकंठ नाम ज्याला. ब्रह्माला गर्व झाला, रचिले मने जगाला, छेदिले शिर त्याचे, ब्रह्मा अपूज झाला, हो ब्रह्मा अपूज झाला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, हो नीलकंठ नाम ज्याला. ऐकोनी सत्य वचन, दैवत्व दिले हरीला, मातेसाठी दिला आत्मलिंग रावणाला, हो आत्मलिंग रावणाला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, हो नीलकंठ नाम ज्याला. योगी म्हणून पूजती शंभो महादेवाला, शंभो महादेवाला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, हो नीलकंठ नाम ज्याला. जय जय.
तर मंडळी, अशा प्रकारची काही रुद्रपूजा इथे आईच्या घरी करण्यात आलेली होती. खूप सुंदर रुद्रपूजा या महिला मंडळांनी साजरी केलेली होती. खूप सुंदर रुद्र त्या म्हणतात, परंतु पूर्ण जर व्हिडिओ रुद्राचा टाकायचा म्हटला तर दोन तास तरी व्हिडिओला लागले असते. त्यामुळे थोडक्यात शॉर्टकट पद्धतीने मी इथं रुद्रपूजेचा व्हिडिओ टाकलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत सर्वजण स्वस्थ रहा, मस्त रहा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय.